बरं का, दाखवून दिलं आहे आपल्या राजाने की मी संपलो नाही आणि संपणार पण नाही. असा आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीवरचा घरनिकीचा राजा आहे. कारण की तुम्हाला माहिती आहेच, फक्त संघर्ष असतो थोडा, पण ते संघर्ष कंटिन्यू राहत नाही आहे. पण आज खरं डोळ्याचं पारणं फेडलं आपल्या राजाने. आणि एक टॉपचा सेमी होता, ती म्हणजे सेमी क्रमांक 6 टॉपचा होता. तुम्हाला माहिती आहे त्या सेमीत सर्व टॉपचे टॉपचे नंदी होते. तसेच सुंदर बॉस होता डोरलीकरांचा हरण्या त्या सेमीत, म्हणजे सुंदर बॉस आणि डोरलीकरांचा हरण्या होता. परत मित्रांनो सुंदर 11-11 संतोष तोडकरांचा सुंदर आणि घरनिकीचा राजा होता मित्रांनो. त्याच्याबरोबर होता गजा 4x4. आज खरंच दाखवून दिले आपल्या राजाने की मी संपलो नाही. आणि आपले घरनिकीचे राजाचे मालक पण म्हणतात की तो संपत नसतो आणि ते खरंच संपणार पण नाही, कारण की तो चटणी भाकरीवरचा घरनिकीचा राजा आहे, ती असा संपत नसतो आणि संपणार पण नाही. फक्त थोडासा बॅडलक असतो, थोडासा संघर्ष असतो. ते संघर्ष फक्त मित्रांनो काही खूप दिवस राहत नाही आहे, पण आज त्यांनी दाखवून दिले की मी काय आहे म्हणून. आणि आज जीवाचं रान करून आज खरंच महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र मित्रांनो खुश झाला आज की आपल्या हिंदकेसरी म्हणजेच राजाने आज म्हणजे सेमी पास करून फायनलसाठी पात्र झाला. आज भले एक नंबर नाही करू द्या, पण आज गुलाल घेतला हीच मित्रांनो भारी वाटते आणि खूप भारी वाटते. कारण की महाराष्ट्र केसरी ही मैदाने जोक नाही आहे, कारण ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉप नंदी आज दिसतात. असाच आपल्या सर्वांचा लाडका राजा आलेला. मी म्हणलंच अगोदरच की गटालाच म्हणलेलं की आज नक्कीच हो राजा काहीतरी करणार, कारण गटालाच फॉर्ममध्ये होता. त्याने मित्रांनो आपल्या राजाने ठरवलेलंच की आज नक्कीच फायनलला राहायचं म्हणजे राहायचंच. आणि काय पाहिलाय मित्रांनो, जीवाचं रान करून आज पळाला बरं का आज राजा. आणि आज राजा फायनलसाठी पात्र झाला आहे. आज नक्कीच बघू, नशिबात असतं तर एक नंबर पण करेल. पण अतिशय सुंदर पळाला आपला राजा. आणि नक्कीच आज आणि गजा 4x4 त्याच्याबरोबर पण अतिशय सुंदर पळाला. आणि आजच्या मैदानामध्ये गाडी फायनलसाठी पात्र झाली बरं का. पण नक्कीच आज राजाने काहीतरी करून दाखवायला पाहिजे, फायनल नक्कीच करेल. तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका, ज्यानंदी अखंड महाराष्ट्र हातून ठेवले असा मित्रांनो बकासूर. पण मित्रांनो कुणाला कमी नाही पडला बरं का, कारण की आज एकट्याने गाडी ओढली, वडून वडून किती वाढणार आहे व आपला मित्रांनो देव बकासूर. कारण की सर्व नंदी टॉपच्या पायऱ्यात होते, तुम्हाला माहिती आहेच. आणि आपला एकटाच बकासूर 2 नंबरच्या आणि 3 नंबरच्या पायऱ्यात होता, म्हणजे 2 किंवा 3 नंबरच्या मध्ये पायऱ्यात होता आज. कारण की ती पायरा म्हणजे तो नंदी कुणालाच माहीत नव्हता मित्रांनो, आपल्या बकासूरवर आज पाहिलेला तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो. आणि आज खरंच आपल्या बकासूरने दाखवून दिले की मी काय चीज आहे आज. भले सेमी क्रमांक 8मध्ये पाहिला, कारण की सेमी क्रमांक 8मध्ये टॉपच्या टॉपचे गाड्या होत्या. तसेच मित्रांनो, साखरवाडीकरांचा बावऱ्या VS bullet, संघर्ष होता बुलेट, अशा टॉपचे टॉपचे नंदी आज होते. आणि बकासूर 2 आणि 3 नंबरचा पायरा घेऊन पळतोय आणि काय पाहिलाय. आणि थोडासा पल्ला जास्त असताना नक्कीच आज आपल्या बकासूरने नक्कीच काहीतरी केलं असतं. आणि अक्षरशः खरंच चांगला पाहिला बकासूर. आणि आज बकासूरने नक्कीच काहीतरी केलं असतं, पण शेवटी नशिबाचा पण खेळ असतो, हारजीत असतो, मला माहिती आहेच. मावशी आपल्या बकासूर बरं पाहिलेला तुम्हाला माहिती आहेच. तो पण मित्रांनो 2-3 नंबरचा नंदी, पण तो आपल्या बकासूरमुळं, आपल्या देवामुळं आज उजेडात आला. भले हारू द्या, पण हार जीत असते तुम्हाला माहिती आहेच. पण आपला एकटा बकासूर आज इतका पाहिला मित्रांनो, खरंच बकासूरला आणि थोडी साथ दिली असते ना आपल्या बकासूरच्या मित्रांनो, आपल्या नंदीनी, तर नक्कीच आज काहीतरी घडलं असतं. पण थोडंसं ते मित्रांनो इतका चांगला बैल नाही, टॉपमध्ये पळत नाही, एक नंबरच नाही, 2 नंबरचा बैल आहे, 2-3 नंबरचा, तरी एवढा पाहिला बरं का आपल्या बकासूर बरं. आणि बकासूर पण कुणाला कमी नाही पडला आणि नक्कीच पडणार नाही, कारण की बकासूरचा तर टॉपचा पायरा असतानाच एक नंबरचा आज नक्कीच मित्रांनो गाडी अक्षरशः टॉपचंच स्पीड लागला असतं गाडीला. पण जाऊ द्या, आपला बकासूर आहे तो नक्कीच लवकर कमबॅक करेल. 2 नंबरचा पायरा घेऊन पण आपला एक नंबर करतो, तुम्हाला माहिती आहेच आपला देव. आणि एका मैदानामध्ये हार झाली म्हणून काय नसतं होत, नक्कीच आपला बकासूर लवकर कमबॅक करेल. आजचा व्हिडिओ होता, तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.